Welcome back to my channel. जसं की काल तुम्हाला मी म्हटलं, काल मी Veg pulav बनवला होता, पण आपला व्लॉग खूप मोठा होत असल्यामुळं मी म्हटलं चला रेसिपी आज शेअर करते तुमच्यासोबत. म्हणजे मी कसा बनवते Veg pulav ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि मोठे तर खूप आवडीने खातातच, पण लहान मुलं जरी असतील तरी ते खूप खूप आवडीने खातील. आमच्याकडे तर खूप आवडीने खातात सगळे बरं का. बघा ना इथं किती मस्त दिसतो की नाही, एकदम असा तुपट, त्याच्यावरची मोहरी, असं वाटतं की नाही जशी ढोकळ्यावरची मोहरी ह्याच्यावरती ठेवली अशीच. <laughs> हां, तर खूप मस्त आणि टेस्टी बनतोय. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, तुम्ही ट्राय करून बघचाल किंवा तुम्ही कदाचित असं बनवत पण असाल किंवा तुमच्या काही वेगळ्या टिप्स असतील तर त्या मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा, मी पण फॉलो करेन. <laughs> तर चला तुम्हाला मी इन्ग्रेडियंट्स दाखवते. तर इथं बघा हा जो तांदूळ दिसतोय हा शेतकरी बासमती आहे इंद्रायणी. हे बघा इथं तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण हा टेस्टला छान लागतो म्हणून मी हाच घेतलेला आहे. इथं बाकी भाज्या घेतलेल्या आहेत मी, मटर, फ्लावर, बटाटा, कोबी, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा चिरून घेतला आहे, हिरवी मिरची आहे, शेंगदाणे आहेत, आलं लसूण पेस्ट आहे आणि महत्त्वाचं मॅगी मसाला. तर चला कुकर मस्त गरम झाला, तेलही छान गरम झालं. तेल इथं मी शेंगदाणे तेल वापरलेलं आहे. इथं घातले मी एक चमचा मोहरी, थोडंसं हिंग, एक चमचा जिरे, कढीपत्ता आणि उभ्या अशा कट केलेल्या हिरवी मिरची घातलेली. लहान मुलं खाणार असतील तर हिरवी मिरची तुम्ही घालूच नका, पण तुम्हाला मोठ्यांसाठी पाहिजे असेल तर नक्की घाला, खूप छान लागतं ना त्याच्यामुळे. आणि आता इथं मी घातलेला आहे कांदा, तर कांदा पण असा छान मस्त भाजून घेते. इथं आता मी मीडियम फ्लेम ठेवलेली आहे, बाकी मसाला ॲड करताना आपण लो फ्लेम करणार आहे. तर कांदा आपल्याला असा पूर्ण भाजून नाही घ्यायचा बरं का, थोडासा अगदी शिजला बस, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण भात शिजताना तो ऑलरेडी शिजला जातो अजून. तर इथं मी आलं लसूण पेस्ट टाकून ती छान भाजून घेतली. परत इथं मी दोन चमचे हळद घातले आणि दोन चमचे धनिया पावडर घातले. हळद तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त करू शकताय. तर ते छान भाजून घेतलं की त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि जेवढ्या काही भाज्या घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या मी इथं घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी अजून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे बघा ह्याला आता छान मस्त असं आपण हलवून घ्यायचं आहे, एक दोन मिनिट असं छान परतायचं. आणि परत आता ह्याच्यामध्ये मी नमक घालून घेते. जेवढं मी पूर्ण पुलावसाठी जेवढं लागणार आहे नमक तेवढं मी आत्ताच इथं घातलेलं आहे, मी परत वरून घालणार नाही आहे. तर ते पण छान मस्त हलवून घेतलं. आणि आता ह्याच्यामध्ये मी इथं जो आपण हा तांदूळ घेतला होता तो स्वच्छ धुवून घेतला आणि मग मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तर आता तो तांदूळ पण असा छान मस्त परतून घ्यायचा एक दोन मिनिट बरं का, म्हणजे परत पण लवकर पटकन शिजला पण जातो. आणि आता इथं घालते मी कोथिंबीर, एक मोठी अख्खी मॅगी मसाल्याची पुडी आणि दुसरी एक अर्धी पुडी मी इथं घालते. मॅगी मसाल्याच्या ऐवजी तुम्ही बिर्याणी मसाला किंवा कोणताही मसाला घालू शकता. वेगवेगळे मसाले घातले वेगवेगळे फ्लेवर येतात.
आणि इथं आता घातले मी दोन चमचे तूप, कारण तुपानं पण परत असं खूप छान लागतं, एकदम तुपट नाही का, फ्लेवर मस्त येतो. आणि आता हे छान मी असं हलवून घेतलेलं आहे बघा. बघा ना, दिसतानाच किती मस्त दिसतो की नाही. पण थोडं खिडकीतून ऊन येते त्याच्यामुळे तुम्हाला इथं जरा जास्त वाईट दिसत असेल. तर इथं मी पाणी कोमट करून घेतलं होतं, तर ते घालून घेतलेलं आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर घालते आणि झाकण बंद करून ठेवते आणि मी पाच शिट्ट्या देऊन घेते. तुम्ही तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात त्याच्यानुसार शिट्टी देऊन घ्या. आणि आता मी तुम्हाला दाखवते, झाकण काढते. वाव, बघा किती मस्त शिजलंय ना. तुम्हाला जर एकदम सुटसुटीत ह्याचा जर पुलाव हवा असेल तर शिट्टी झाली की लगेच दोन मिनिटात झाकण उघडायचं आणि भात लगेच काढून घ्यायचा. हा तर हा एकदम सुटसुटीत होतो. आणि जर तुम्हाला असं चिकटपणा पाहिजे असेल तर अगदी थंड झाल्यानंतर आरामात काढला तरी चालेल. इंद्रायणी तांदूळ आहे आणि आम्हाला असा थोडासा चिकट जास्त आवडतो, त्याच्यामुळे मग मी असा जेव्हा पुलाव कधी बनवायचा असतो तर तो असाच बनवते मी. बघा प्लेटमध्ये काढून घेते, किती मस्त दिसतंय नाही, असं वाटतं ना बघितला क्षणी खावं म्हणून <laughs> अगदी तोंडाला पाणी सुटतं. हे बघा जवळून पण दाखवते तुम्हाला. आणि कसं आपलं एकदम पिवळा भात, कधी कधी असं होतं की आपल्या मराठी शाळेतली फिलिंग येते आपल्याला की आपल्या मराठी शाळेत मिळायचा की नाही भात, तो किती मस्त लागायचा, असाच लागायचा तो पण. <laughs> तर बघा तुम्ही नक्की ट्राय करा, कसं वाटतंय ते बघा. समोरून बघून तर तुम्हाला समजलंच असेल की किती मस्त दिसतोय ते, है ना. <laughs> तर चला नक्की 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 ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज पहिल्यांदाच व्लॉग पाहत असाल तर आपले नोटिफिकेशन पण ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जातील. आणि अजूनही तुम्ही आपले पाठीमागचे व्लॉग पाहिले नसतील तर तेही पाहून घ्या. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.